कर्जत विधानसभेत वासरे खोंडा हा आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे कोणी बूथ लावायला माणसे मिळणार नाहीत असे म्हणत असतील तर त्यांना येथील शिवसैनिकच जागा दाखवून देतील, असा विश्वास आमदार आणि महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. आज कर्जत तालुक्यातील रॅली काढून प्रचाराचा धुरळा उडविताना आमदार महेंद्र थोरवे यांनी बीड येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी कर्जत तालुक्यातील रॅलीची सुरुवात पळसदरी येथील स्वामी समर्थ मठातून केली. स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद घेऊन प्रचार रॅलीची सुरुवात करताना आमदार थोरवे यांच्यासोबत महायुतीचे कार्यकर्ते हे किमान 200 वाहनांच्या ताफ्यासह सहभागी झाले होते. त्यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, माजी उपसभापती मनोहर थोरवे, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे यांच्यासह शिवसेना कर्जत तालुका प्रमुख सुदाम पावळी, महिला आघाडी तालुका संघटक रेश्मा म्हात्रे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हा बोला संतोषराव.
आमदार साहेब, प्रचार दौरा सुरू आहे, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
आज संपूर्ण कर्जत तालुक्यातून पळसदरी येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शन घेऊन प्रचाराची रॅली स्वरूपात सुरुवात आम्ही संपूर्ण तालुक्यात केलेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण कर्जत तालुक्यातून जनतेतून मिळत आहे. आज आम्ही या ठिकाणी बीड असेल, वासराखोंडा संपूर्ण परिसरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून मिळत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जो विकास या मतदारसंघामध्ये केलेला आहे, या विकासाची पोचपावती म्हणून जनतेतून हा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रचारादरम्यान मिळत आहे. आणि 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. 20 नोव्हेंबरला कर्जत मतदारसंघातील सर्वसामान्य जनता धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने महायुतीचा उमेदवार विजयी करतील, हा आत्मविश्वास आम्हा सर्वांना आहे.
शेठ, असे एक प्रश्न आहे असा, विरोधी पक्षाचा उमेदवार म्हणतो की वासरे खोंड्यामध्ये तुम्हाला बूथ लावा सुद्धा एक माणसं मिळणार नाहीत, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, आता ते अपक्ष उमेदवार काय बोलतात काय नाही हे आपल्या सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. वासरे खोंडा हा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या प्रत्येक भागात, प्रत्येक गावात आमदार महेंद्र थोरवेचे समर्थक आहेत, शिवसैनिक आहेत आणि उत्स्फूर्तपणे प्रत्येक शिवसैनिक मोठ्या संख्येने महिला भगिनी आरती घेऊन या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उतरलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक गावात त्या ठिकाणी शिवसेनेचे बूथ लागतील आणि ते बूथ, प्रत्येक बूथ हा विजयी होईल आणि प्रत्येक बूथवर शिवसेनेचा भगवा फडकेल. त्या वासरे खोंडातील ही सगळी परिस्थिती बदललेली आहे.
जनतेने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे दादागिरी करणाऱ्या, धमकवणाऱ्या, जमीन लाटणाऱ्यांना प्राधान्य देणार नाही जनता. तर वासरे कोंड्याची जनता ही सुज्ञ आहे.